उभा राहायची ताकद नाही. पाणी आणलं तर सर्व संपलं. आता जीव सुकला सर्व.
आता हे आमचं तर पूर्णपणे जळूनच गेलेलं आहे, त्यामुळे नुकसान झालेलं आहे. मी आता शेतावरती आहे आणि इथे मागच्या वेळेला मी ज्या वणव्यावरती बोललो होतो त्याच प्रकारे आता इथे सुद्धा परत एकदा दुसऱ्यांदा वणवा लागलेला आहे. तर ही एक कोकणातली एक गंभीर अशी परिस्थिती होऊन बसली वणव्याची. आणि ही प्रत्येक परिस्थिती म्हणजे जी आहे ती एक शेतकऱ्यासाठी फार मोठी धोकादायक अशी परिस्थिती आहे. आणि आपल्याबरोबर आता एक प्रदीप पवार हे एक शेतकरी आहेत, त्यांनी सुद्धा इथे शेतावरती भेंडी आहेत, गवत आहे आणि इतर सुद्धा काही झाडं माडं त्यांनी लावलेली आहेत. तर त्या नवीन जी काही झाडं वगैरे लावलेली असतील त्या झाडांचं सुद्धा नुकसान या वणव्यामुळे होतं. आता आपल्याबरोबर शेतकरी आहेत, तुमचं काय नुकसान वगैरे काय आलंय का?
आता आम्ही जे घरी होतो, इकडे धूर आला म्हणून आम्ही आलो खाली.
हा, म्हणजे तुम्हाला अचानक समजलं की आपल्या इकडे वणवा लागलेला आहे.
अचानक समजलं वणवा लागला. त्यावेळी इथे त्या शेतामध्ये होता. आता मी ते एकटाच होतो. तर त्या तिथनं असं जलद आला, त्या गवतापर्यंत गेलेला. गवतातनं मी एकट्याने विझवला, पेंडा गवत वाचवला. हा पेंडा 200 पेंडा होता तो वाचवला आणि 20 मोली होती ती वाचवली.
एका झाड समोर समोर पडलेलं, तो पेंडा वाचवला. आणि
आता जर आलं नसतं तरी वारा कमी होता, त्यामुळे तो वाचला. जर जास्त असेल तर तो मग जळला, जळून गेला.
हे जळून गेला असता. आणि गुराने जे खाद्य तुम्ही साठवून ठेवलंय त्याचं सुद्धा नुकसान झालं.
तरी हा एकट्याने मी हा सर्व प्रयत्न केला त्याच्यावर.
आणि हा दरवर्षी आपल्याकडे असा वणवा येतो, याच्याबद्दल काय तुम्ही बोलाल?
हा दरवर्षी होतो. आता काय लोक म्हणतात ठिणगी पडली ती लाईटीची, त्यामुळे हा पेट घेतला.
हा, म्हणजे लाईटीच्या ठिणगी पडून सुद्धा वणवा लागतो असं लोकांचं म्हणणं आहे.
हा वणवा लागतो. हा लोकांचा पण नाही आणि लोकांनी बघितले पण त्या तिथे तो फार्म हाऊस आहे ना, त्या तिथे ठिणगी पडली.
हा हा, म्हणजे लाईटीचा पोल आहे
तिथना जो वाऱ्याने, हा लाईटीचा पोल आहे, लाईटीच्या पोलाने ठिणगी पडली आणि त्या ठिणगीने हा पूर्ण एवढा जळला.
आणि आता रखरखाई पण जाम आहे, ऊन जास्ती आहे.
आता ऊन आहे आणि वारा आहे, त्यामुळे हा वातावरण आता बघा गावापर पेटत गेलेला आहे.
हो, गावापर्यंत वरपर्यंत गेला अगदी.
त्या तिथं संतबाचा, ते संत पवार, संतराम पवार आहेत ना, त्यांचा गुळी जळला आणि काय पेंडे 100 काय 200 पेंडे जळले वाटते.
तो का तिकडे सुद्धा धूर सुटलेला आहे. हा, गुळी जळलेला आहे. म्हणजे 200 पेंड्यांचं त्यांचं नुकसान झालंय, शिवाय गुळी जळलेला आहे.
नुकसान झालं. गवत जळला 20 मध्ये, फाटी तिथं तिथे जळली.
हा, तुमची काय अशी इतर झाडं वगैरे सुद्धा?
आता आहेत, पण तुम्ही आता आल्यामुळे हा सर्व हे दोन वाचले नाही, झाडे नाही, पेंडे आणि गवत.
दोन झाडं वाचली तुमची, गवत. तेव्हा का समोर सुद्धा आंबे लावलेले आहेत बाकरेला.
आता आमची तिकडे 20 कलम आहे, म्हणजे ह्या वानव्याच्या पाठीवर.
आंब्याची हा
पण ज्यावेळी वणवा आला ना तर डायरेक्ट ह्या गवताकडे आला आणि हे पेंड्याकडे आला.
हा, पेंड्याकडे आला.
आता पेंडा वाचवायचा प्रयत्न केला, पहिला गवत वाचवला, नंतर मग हा पेंडा वाचवला.
हा,
पण सुरुवातीला काय थोडंसं मी गवत काढलेला होता, त्यामुळे हा पेंडा वाचला. आणि तिकडे आमची 20-25 झाडे नवीन लावली आहेत, आता 2 वर्ष आली.
म्हणजे नवीन लावलेली आहेत, नवीन लागवड आहे.
आणि अशी मोठी झाडे आहेत ना, ती 5 वेळा आता वणवा लागला का 5 वर्षानंतर आयुष्य कमी होतं.
म्हणजे आपण जे झाड लावायचं त्याचं 2-3 वर्ष मेहनत करायला लागत असेल.
आणि हा त्याला मेहनत करायला लागते 2-4 वर्ष, आणि ते मोठं होणार, नंतर त्याच्यावर आंबा वगैरे लागणार, काजू लागणार आणि इतर पेरू वगैरे आहे तिकडे खाली कंपनी आहे तिकडं.
हा,
आता त्यामुळे आता ह्या वाण्यामुळे अशी आमची परिस्थिती होती की वणवा लागला की आम्हाला काय कुठं असं काय करावा असं काय सुचत नाही आम्हाला, काय करावं ते असं सुचत नाही.
म्हणजे काय सुचत नाही आपण काय करावं, म्हणजे काय पेंडा वाचवायचा, मोळे वाचवायचे का तिकडे आंब्याची कलम वाचवायची?
आंब्याची झाडं असे झालेलं आहे.
आणि हा एकटाच होता.
आणि एकटाच होतो मी, मुलगा माझा आला नाही, आणि बाकी लोक होती, तो मुलगा एक कामावर जातो आणि एक आहे घरी, पण त्याला तो काय आला नाही, लहान आहे.
कुठं कामावर वगैरे गेला असेल. हा, लहान आहे, बरोबर.
आणि काही लोक होती ती तिकडून त्यांचा विझवलं, हा त्यांच्या आलं त्यांनी विझवलं.
म्हणजे त्यांच्या साईडला त्यांच्या शेतामध्ये ते विजवते.
आता हा ज्यावेळी मी vanava विझवायला गेलो ना त्यावेळी मध्ये असं गेलो, तेव्हा ह्या इथं vanava आलेला, तेव्हा माझे पाय बी होरपडले, उभं राहायची ताकद नाही, पाणी आणलं तर सर्व संपलं, आता जीव सुकला सर्व.
हा, ते समोरच्या साईडला vanava,
आणि बोलण्याची पण आता ताकद राहिली नाही.
कारण ती वणव्याची हाड लागत असेल समोर.
बरेचसे बरेच वाणी आणि आता अंगाची आग झाली वाण्यामुळे.
हा, बरोबर, एकदम हाड लागून वगैरे आपल्या ते
हा मध्येच होतो ना, त्यामुळे हे पण हे बघा, साधी निघाली चायाच्या. आणि त्यामुळे मग आता काय बोलण्याची शक्यता नाही. बरेच काय वाण्यामुळे तर सरकारने पण ह्याच्यावर लोकांनी विषय घ्यावा आणि याच्यामुळे या वाण्यामुळे सरकारने जरा त्याच्यावर विचार करावा, काहीतरी नियोजन केला पाहिजे.
काहीतरी नियोजन केलं पाहिजे वणव्यावर, कारण दरवर्षी इकडे vanava येतो, त्यामुळे दरवर्षी.
हा, आणि त्या आता लाईटीमुळे तो फुलगुलमुळे झाला, त्यावेळी ते पोलचं वगैरे तिथे गवत वगैरे असतो त्यावेळी पण त्यांनी काढायला पाहिजे.
हा, तिथे जर साफसफाई केलेली असती तर हा vanava नसता लागला,
तेव्हा साफसफाई केली असती तर हा लोकांना त्रास झाला नसता.
झाला नसता. बरोबर
कुणाची पेंड जळले, कुणाची पेंड्याचे नाही जळले आणि हा पेंड विझवले आम्ही. हा इथे पेंडाचे इथे जवळ तो विझवला, तो गवत विझवला, काय काय पेंडच जळले.
बरोबर, पेंड्याचा vanava
त्यामुळे त्यांनी पण पोल जवळ आहे जे गावात तो पण लोकांनी काढला असते ना तर हा एवढा प्रकरण झालं नसतं.
झाला नसता. आणि जे आता नवीन आंबे वगैरे आलेले आहेत, काजू आलेले आहेत, त्यांचं सुद्धा आता नुकसान झालेलं आहे.
हो, त्याच्यामुळं नुकसान झालं.
आणि आपल्या इकडे आंबा उत्पादक सुद्धा शेतकरी बरेचसे आहेत.
बरेचसे आहेत. आणि आता आंबा लागू झालेला आहे, काय झालं ना पुढच्या आंबा येईल मे महिन्यापर्यंत.
हा, म्हणजे पुढच्या महिन्यापर्यंत आंबा हातामध्ये येईल. आणि अशा परिस्थितीमध्ये आता इथे फळझाडांचं सुद्धा नुकसान होतं. मी आता पाखरेमध्ये आहे आमच्या, आणि हे बघा पाखरेमध्ये आता vanava लागलेला आहे, वरनं हा vanava खाली आलेला आहे. आणि वरती सुद्धा आता इकडे काजूची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत. काजूच्या झाडाला काजूच्या बिया धरलेल्या आहेत, आंब्याच्या झाडाला आंबे सुद्धा लागलेले आहेत. काही रायवळ आंबे आहेत तर काही आंब्याची कलमं सुद्धा आहेत. आणि इथे करवंदीच्या जाळीला सुद्धा चांगल्या प्रकारे करवंद आलेली आहेत. तर ते सगळं आता होरपडलेलं आहे आणि हा चारी बाजूनी vanava लागलेला आहे. त्यामुळे आता विझवणं सुद्धा या ठिकाणी कठीण काम झालेलं आहे. आणि जर आपण आता इथं vanava विझवायला पुढे गेलो तर ते जाम हाड लागते या वणव्याची, धूर सुद्धा जाम सुटतो, त्यामुळे vanava विझवणं हा फार कठीण काम होऊन बसतो. आणि खाली सुद्धा लोकांच्या इकडे पेंडे वगैरे आहेत. आता हे आमचं तर पूर्णपणे जळूनच गेलेलं आहे, त्यामुळे नुकसान झालेलं आहे ते इथे या ठिकाणी. पण हा बघ आता हा vanava आहे तो खाली खलाटीकडे आता चालला इकडे शेताकडे, वरनच वरच्या साईडने आलेला आहे हा पाखरेकडनं. पहिला माळ जळला वरती आणि नंतर आता पाखरेतनं हा खाली उतरलाय. ही पायवाट आहे, या पायवाटाने इथे आलेला आहे. इथं पातेरी पडली होती आंब्याची, त्या आंब्याची पातेरी सुरुवातीला मोठ्या प्रमाणात इथे जळली. हे बघ इकडे सगळी भांबरूट वगैरे पेटते, गवत पेटते. वरचा थोडासा vanava होता तो आम्ही विझवलाय त्या ठिकाणी वरती जाऊन दोघांनी. पण हा खालचा आता काही राहिला थोडासा विझवायला, आता इथे हा तुटेल वाटेवरती. आणि बरीचशी मोठ्या प्रमाणावर इथे आंब्याची झाडं आता होरपडलेली आहेत.
आणि इथं वणव्याच्या समोर उभं राहणं सुद्धा आता इथं कठीण आहे, कारण जाम हाळ लागते या वणव्यामुळे. आणि या हाळीमध्ये जाऊन विझवणं, हा बघा आता किती इथं धूर सुटला. इथे जो मी उभा आहे या ठिकाणी जाम धूर आहे, त्यामुळे या धुरातनं या हळीतनं वणवा विझवणं सुद्धा कठीण राहतं. मी आता उभा आहे इथे, हे आंब्याचं झाड आहे वरती आणि ह्या आंब्याच्या झाडाला ही अशा प्रकारे इथं कैरी लागली होती. तर हे बघा, ही कैरी सुद्धा अक्षरशः होरपळलेली आहे. ही थोडीशी लहान कैरी आहे, ही रायवळ आंब्याची कैरी आहे आता. पण इथे आंब्याचे झाड जे आहे ते बुंदापर्यंत अक्षरशः इथे होरपळून गेले आहे पूर्णपणे. वरती काजूची झाडं आहेत, त्या काजूच्या झाडाला सुद्धा एक चांगल्या प्रकारे इथे काजूच्या बिया आल्या होत्या, ते काही दिवसात आता काढायला झाल्या असत्या. पण ते काजूचे झाड जे चारी बाजूने होरपळलेलं आहे, त्यामुळे ते आता काजूच्या बियांचं सुद्धा नुकसान आहे. हे बघा, चांगली आंब्याची कैरी होती, काजूच्या बिया होत्या आणि हे असं मोठ्या प्रमाणावरती इथे आता कोकणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान होतंय. हा जो वणवा आहे तो दरवर्षी या ठिकाणी लागतो आणि हा जो वणव्याचा विषय आहे तो एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कारण हा जर असा दरवर्षी वणवा लागायला लागला तर इकडचे जे काही आंबा उत्पादक शेतकरी आहेत, काही काजूची झाडं आहेत, काही आंब्याची झाडं चांगली खुंटी कलम आहेत, काही लोक जी नवीन आता जी आंब्याची लागवड करते त्यांचं सुद्धा जी आता जर नवीन लावलेली झाडं जर का होरपडली तर जी ती झाडं जी काही 5 वर्षांनी पुढे येतील ती पुढे येऊन आपल्याला त्याच्यापासून उत्पन्न काही मिळणार नाही. कारण आपण त्यांचे काय करतो, ज्यावेळेला नवीन झाड लावतो त्याला 2 वर्ष त्याला पाणी वगैरे घालायला लागतात आणि एवढी मशागत करून सुद्धा जर का अशी वणव्यामध्ये दरवर्षी झाडं होरपळायला लागली तर शेतकरी काय करणार? आणि हे बघा, आता माझ्या हातात सुद्धा हे होरपळलेले आंबे आहेत, या आंब्याचं सुद्धा आता इथं मोठ्या प्रमाणावर नुकसान आहे. आज हातातोंडाशी आलेलं फळ म्हणजे जे काही पीक आलं होतं शेतकऱ्याचं त्याचं सुद्धा नुकसान आहे. तर वणव्याचा हा विषय हा एक गंभीर असा विषय आहे, म्हणजे विचार करण्यासारखा विषय आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला हे नक्की कळवा. आणि जर का असे गावा ठिकाणचे चांगले चांगले जर का व्हिडिओ बघायचे असले, गावा ठिकाणची जर तुम्हाला माहिती काढण्यासाठी कोकणाविषयी, तर आमच्या कोकणी सफर या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि याच्यावरती नक्की काय ना काहीतरी विचार केला पाहिजे, कारण दरवर्षी हा वणवा लागतो, त्यामुळे काहीतरी उपाययोजना या वणव्यावरती जर का केले तर आंबा उत्पादक सुद्धा शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नुकसान होणार नाही आणि शेतीचं सुद्धा नुकसान होणार नाही. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी काहीतरी याच्यातून उपाययोजना ही गावा ठिकाणी केली पाहिजे असं मला तरी वाटतंय. तर धन्यवाद.